सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मित्रांनो, आज आपण स्नेहसंमेलनातील प्रत्येक गाण्यानुसार प्रस्तावना बघणार आहोत. चला तर मग. नमस्कार मान्यवर, शिक्षकवृंद, पालकवर्ग आणि माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, आजच्या या सांस्कृतिक कार्यक्रमात आपले मनपूर्वक स्वागत, स्वागत, स्वागत. चला तर मग टाळ्यांच्या गजरात आपल्या नृत्य सोहळ्याची सुरुवात करूया. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही विघ्नहर्त्या श्री गणरायाच्या स्मरणानेच केली जाते. बुद्धी, विवेक आणि मंगलतेचे प्रतीक असलेल्या श्री गणेशाच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात करूया. तर चला मग आपल्या टाळ्यांच्या गजरात आमंत्रण देऊया श्री गणेश वंदनाला. इतिहासाच्या पानावर सुवर्णक्षरांनी लिहिला गेलेला क्षण म्हणजे शिवराज्याभिषेक. तो क्षण ज्याने एका सामान्य माणसाला छत्रपती बनवलं. स्वराज्याचं स्वप्न सत्यात उतरवणारा, जनतेच्या मनात आशेचा दीप पेटवणारा हा सोहळा होता. मावळ्यांच्या शौर्याचा, मातीतल्या पराक्रमाचा आणि स्वाभिमानाचा तो उत्सव होता. राजमुद्रेचा मान, सिंहासनाचा गौरव आणि शिवरायांच्या नेतृत्वाची जाणीव करून देणारा हा प्रसंग. आजही प्रत्येक मराठी माणसाच्या रक्तात जोश निर्माण करणारा हा इतिहास. अशाच तेजस्वी अभिमानास्पद क्षणावर आधारित एक नृत्य सादर होणार आहे. चला तर मग गर्जना करूया, जय भवानी, जय शिवाजी. आई म्हणजे मायेचं ऊब, शक्तीचं रूप आणि भक्तीचा आधार. कोल्हापूरची अंबाबाई ही केवळ देवी नाही, तर लाखो भक्तांची श्रद्धा आहे. आईच्या नावाचा जयघोष झाला की मन आपोआप शांत होतं. गोंधळ हा भक्ती व्यक्त करण्याचा पारंपरिक आणि ऊर्जावान प्रकार आहे. ढोलताशांच्या तालावर भक्तिभावाने सादर होणारा हा नृत्य आविष्कार. यामध्ये भक्ती, शक्ती आणि संस्कृती यांचा संगम दिसून येतो. आईच्या चरणी नतमस्तक होत सादर होणारा हा गोंधळ प्रेक्षकांच्या मनात श्रद्धा आणि उत्साह निर्माण करणारा क्षण. चला तर मग आई अंबाबाईच्या चरणी वंदन करून अनुभवूया हा गोंधळ.
नृत्य हे केवळ करमणुकीचं साधन नसून समाजाला आरसा दाखवणारं माध्यम आहे. भाव, हालचाल आणि ताल यांच्या माध्यमातून संदेश देण्याची ताकद नृत्यात असते. साऊथ इंडियन नृत्यशैली ही ताकद प्रभावीपणे मांडते. आज सादर होणारं हे नृत्य आपल्याला विचार करायला लावून भाग पाडेल. जीवनातील मूल्यांची आठवण करून देणारं हे सादरीकरण शब्दांशिवाय मनाला भिडणारा आशय यात दडलेला आहे. तालाच्या प्रत्येक ठोक्यात एक संदेश लपलेला आहे. डोळ्यांतून आणि हालचालीतून बोलणारं हे नृत्य. चला तर मग मन शांत ठेवून अनुभवूया हे संदेशमय एक नृत्य. रंग, प्रकाश, संगीत आणि उत्साह यांचा संगम म्हणजे बॉलिवूड. बॉलिवूड म्हणजे भावना व्यक्त करण्याचं मोठं व्यासपीठ. प्रेम, आनंद, दुःख, जल्लोष सगळं काही यात सामावलेलं असतं. आजच्या नृत्यात आपण बॉलिवूडची हीच जादू अनुभवणार आहोत. गाजलेल्या गाण्यांच्या तालावर सादर होणारा नृत्याविष्कार प्रेक्षकांना थिरकायला लावणारी एनर्जी, हसू, टाळ्या आणि आनंदाने भरलेला हा क्षण, मनोरंजनाचा खरा अर्थ सांगणारा हा डान्स. चला तर मग टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया बॉलिवूड थीम डान्सचं. महाराष्ट्राची लोकसंस्कृती समृद्ध करणारा धनगर समाज, कष्ट, मेहनत आणि निसर्गाशी नातं जपणारी ही परंपरा, ढोर ढोरांसोबतचं जीवन, मोकळं आकाश आणि साधेपणा, धनगर नृत्यातून हेच जीवन दर्शन घडतं. ढोलाच्या तालावर सादर होणारा ठसकेबाज हालचाली, लोककलेचा अस्सल गंध अनुभवायला मिळतो. ग्रामीण संस्कृतीचं जिवंत चित्र उभं राहतं. परंपरा आणि अभिमान सांगणारं हे नृत्य. चला तर मग अनुभवूया हा मातीचा सुगंध असलेला नृत्याविष्कार. समुद्राच्या लाटांप्रमाणे उत्साही असलेला कोळी समाज, मेहनत, एकजूट आणि आनंद यांचं प्रतीक म्हणजे कोळी नृत्य. जाळं टाकणं, मासेमारी आणि सागराशी नातं सांगणारं हे नृत्य. प्रत्येक हालचालीत जीवनाचा उत्सव दिसतो. तालबद्ध पावलं आणि उत्स्फूर्त हावभाव, प्रेक्षकांनाही आनंदात सामावून घेणारं सादरीकरण. सागराच्या लयीप्रमाणे वाहणारं हे नृत्य मुंबई कोकण संस्कृतीचा अभिमान. चला तर मग लाटांसोबत थिरकायला तयार व्हा.
निसर्गाशी एकरूप झालेलं साधं सुंदर जीवन म्हणजे आदिवासी संस्कृती. डोंगर, जंगल आणि मातीशी असलेलं घट्ट नातं. आदिवासी नृत्य म्हणजे आनंद व्यक्त करण्याचा सहज मार्ग. ढोल, टिमकी आणि पारंपरिक वाद्यांचा ठेका. साधेपणातली खरी समृद्धी दाखवणारं नृत्य. समूहात सादर होणारं हे नृत्य एकतेचं प्रतीक आहे. निसर्गपूजेला आणि जीवनाला सलाम करणारा हा क्षण. कार्यक्रमाची सुंदर सांगता करणारा नृत्य आविष्कार. चला तर मग या मातीच्या नृत्याला टाळ्यांनी दाद देऊया.